शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे मी उदय लाड करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या माझे सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष थांबल्यामुळे कोण कोणता शेतीमाल होणार आता स्वस्त. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष थांबल्यामुळे देशात कोण कोणता शेतीमाल होणार इथं स्वस्त. जर तुमच्याही मनात हाच या ठिकाणी प्रश्न असेल, याचंच उत्तर तुम्हाला देखील हवं असेल तर शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो आणि भारतीय नागरिकांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की ज्याचं उत्तर आपल्याला सध्या पाहिजे की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थिती निवळल्यामुळे, भारत पाकिस्तान यांच्यातील युद्ध होण्याची शक्यता समाप्त झाल्यामुळे देशातील बाजारात आता कोण कोणता शेतीमाल होणार स्वस्त. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर संपूर्ण घटनाक्रम समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, बावीस एप्रिल रोजी काय झालं होतं सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. पहलगावमध्ये आपल्या असणाऱ्या भारतीय नागरिकांचा त्या ठिकाणी जो आहे तो बळी गेला. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने काय केलं, पहिल्यांदा इंडस ट्रिटी त्या ठिकाणी रद्द केली. त्याच्यानंतर सरकारनं पाकिस्तानकडून आयात केल्या जाणाऱ्या सर्व वस्तूंवरती त्या ठिकाणी आयात बंदी लागू केली. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की खूप मोठा परिणाम देशामध्ये झाला नाही. वावड्या उठत होत्या की याच्यामुळे देशातील बाजारामध्ये महागाई वाढणार, खूप साऱ्या वस्तू महागणार, पण फक्त थोडासा परिणाम झाला मित्रांनो. या ठिकाणी ड्राय फ्रुट्सवर सुका मेवा थोडासा महागला, देशांतर्गत बाजारामध्ये बासमती तांदूळ महागला, पण याचं कारण वेगळं की भारत त्यांच्याकडून आयात करत नाही, परंतु त्यांची आयात जी आहे ती बंद झाल्यामुळे त्यांच्या निर्यातीवरती प्रतिकूल परिणाम झाला आणि त्याच्यामुळे देशात तांदळाचे भाव भडकले.
त्यानंतर बघितलं तर थोडासा कापसाचा बाजारभाव हा वाढला, पण आपल्याला त्यांच्या कापसाची आवश्यकता नाही. म्हणजे बघायला गेलं तर या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या आयातीला बंद केल्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण झाली नाही. आणि जर कोणत्या वस्तू महागच झाल्या नसतील तर युद्ध थांबल्यामुळे कोणत्या वस्तू स्वस्त होण्याचा संबंधच येत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, भारत पाकिस्तान युद्ध जरी सध्या थांबलं असलं तरी देखील एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की त्यांच्याकडून आयात निर्यात जे धोरण आहे त्याच्यावरती आणखी माघार घेतली नाही, त्यांच्याकडून व्यापार सुरू झालेला नाही आणि भारत त्यांच्याकडून सध्याच्या कंडिशनला आयात करण्याच्या तयारी देखील नाही. म्हणून लक्षात घ्या, भारत पाकिस्तान यांच्यातील संघर्ष हा जो आहे तो समाप्त जरी झाला असला तरी याच्यामुळे अगोदरच कोणताही शेतीमाल महागला नव्हता, त्याच्यामुळे स्वस्त होण्याचा सहसंबंध नाही. जर कोणते व्हिडिओ आले असतील की हे महागणार हे स्वस्त होणार, असं काहीच होणार नाही. भारताचं पाकिस्तानवरती अवलंबित्व काहीच नाही, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि जरी महागला असतं तर या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की ज्या माझ्या माय भगिनीचं कुंकू पुसल्या गेलं, ज्यांच्यामुळं पुसल्या गेलं, अहो त्यांच्याकडून अमृत जरी मिळालं असतं तरी देखील आम्ही ते घेतलं नसतं. मग अशा परिस्थितीमध्ये दोन चार रुपयाचं इकडं का तिकडं आम्ही महागाईचा सामना करू शकतो, आम्ही एक वेळ जेवू शकतो, नाही तर दोन वेळ भुकेले सुद्धा राहू शकतो, पण आमच्या माय बहिणीचा झालेला अपमान सहन करू शकत नाहीत. म्हणून जेव्हा कुंकू पुसलं तेव्हाच आम्ही ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं, हे सरकारनं दाखवून दिलं आणि त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे, हे भारतीय जनतेनं देखील दाखवून दिलं. याच्यामुळं काहीच महागणार नाही आणि महागलं तरी त्याची पर्वा आम्ही करत नाहीत, कारण आमचा देश हा एकजूट आहे आणि तो सरकारच्या पाठीमागे या ठिकाणी उभा आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येणं गरजेचं होतं, कारण फार वावड्या उठत होत्या की आता हे महाग झालं, हे महाग झालं होतं, हे स्वस्त होणार. महागलंच काही नव्हतं तर स्वस्त व्हायचा प्रश्न आहे, आणि जर महागलं असतं तर महागलं असतं. शेवटी आमच्या माय भगिनीच्या कुंकापेक्षा जास्त आम्हाला काहीही नाही, आमच्या भारतीय व्यक्तीच्या एका रक्ताच्या थेंबापेक्षा आम्हाला जास्त काही नाही, हे भारतीय जनतेने इथं दाखवून दिलं. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये बोलते व्हा. तुम्ही या ठिकाणी बोलते झालात तर तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचतील. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या भारतीय सैन्याला या ठिकाणी सपोर्ट करण्यासाठी आणि एकजुटता दाखवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधव, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्रवर मी नेहमी मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.